आनंदी आनंदामध्ये दिवस गेलेले आहे. 7 दिवसांमध्ये तुम्ही सेवा भरपूर केली आमची. कारण या व्यासपीठावर तुमच्या गावामध्ये कैनोक दिवसापासून भागवत चालू आहे, कैनोक दिवसापासून. माझ्यापेक्षा बी VIP Maharaj लोक येऊन गेले. मी एक साधारण माणूस आहे काकू, साधारण माणूस. माझ्यापेक्षा विद्वान महाराज येऊन गेले. कारण सांगताना कधी सांगताना हयगय केली नाही. सांगताना कदाचित तुम्हाला शब्द लागला असेल माय, शब्द लागला असेल. कारण बोलणारवाल्याकडून चुका होत असतात. कारण मला काळी एक समजत नाही, काळी दोन समजत नाही, पण आमचं मंडळ मिळून मिसळून घेतात. कदाचित आमच्या मंडळवाल्याकडून काही गलती झाली असेल, कदाचित असो न जाणो कोणाचं अंतःकरण दुखलं असेल. अंतःकरण दुखलं असेल बोलताना, बोलताना हयगय केली नाही. आज सातवा दिवस, आम्ही उद्या जाणार, उद्या जाणार. पूर्वाप्रमाणे तुम्ही प्रेम लावलं. 7 दिवस आमची व्यवस्था व्यवस्थित केली. सांगताना गडबड, सांगताना हयगय नाही केली मला. बोलताना कदाचित तुम्हाला कोणताही शब्द रुतला असेल, कोणताही शब्द रुतला असेल. माझी एक तळमळ आहे हो, तळमळ आहे. तुमचे व्यसन सुटले पाहिजे, जयवंत व्हावं, श्रीमंत व्हावं, यशवंत व्हावं, गुणवंत व्हावं. माय, कोणाच्या पुढे हात पसराची पाळी येऊ नये, कोणाच्या पुढे हात पसराची पाळी येऊ नये. झालेली कथा सद्गुरू शरद बाबा, वसंत बाबा, माझे आई वडील, दादा हनुमंतराय त्यांच्या चरणावर, माझे काही बाहेर गावातून आलेले कृष्णप्रेमी मंडळ त्यांच्यासुद्धा चरणावर, शिरोलीवासियांनो, माझे मायबाप मंडळी तुमच्यासुद्धा चरणावर. काही बोलताना कमी जास्त जर झालं असेल तर तुमचा मुलगा म्हणून मला माफ करा. बोलताना कदाचित कोणाचं अंतःकरण दुखलं असेल. माय, मी कुठं कुठं शिकायला गेलो नाही, एक तुमच्याकडे पाहत पाहत सांगण्याचा प्रयत्न केला. मी साधारण माणूस, आमची सवंगडी मला मिळून मिसळून साथ देतात. मी वाढवण्याचा ही ससाणेचे पण मिळून मिसळून घेतात. आमचं मंडळ असं आहे. कदाचित मंडळवाल्याकडून हयगय झाली असेल कोण्याही गोष्टीची, तर मी तुम्हाला माफी मागतो. बोलणारवाल्याकडून चुका होत असतात नाही, कारण ज्याचं जीव दुखते, ज्याचं अंतःकरण दुखते ना, त्याला कळते. म्हणून हरिपाठ घेत जा, ज्ञानेश्वरी वाचत जा, ग्रामगीता वाचत जा, हेच आकर्ष माझं म्हणणं आहे. आणि जे ऐकलेलं आहे त्याला बकरीचं तोंड लागू देऊ नका, कारण एकदा जर बकरीचं तोंड जर लागलं झाडाला तर झाड वाढत नसते म्हणा, झाड वाढत नसते. म्हणून झालेली सेवा हनुमंतरायाच्या चरणावर आणि शेवटचा रामराम घेऊन माझ्या कथेला विराम घेतो. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. 7 दिवस कसे निघून गेले ना, आम्हालाही कळलं नाही.
आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा. आजवरी होतो तुमचे गावी, आजवरी होतो तुमचे गावी. आता कृपा असू द्यावी, आजवरी होतो तुमचे गावी. आता कृपा असू द्यावी. कन्हैया, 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 कन्हैया. आजवरी होतो तुमचे गावी, आता कृपा सुद्यावी. आमुचा राम राम घ्यावा, आमुचा राम राम घ्यावा, आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो.